काय सावकाश. चांदणी कुठली? चावली. कसा आहे ओम? कसा आहे आमचा? हा पहा कुठं चाललाय <laughs> खायला. बोकड आहे तो. वाडीचं नाव राणी म्हणून गायचं पण नाव राणी. राणी आणि शक्ती. घाबरू नको, खा. अण्णाच्या वाड्यात चाललोय. आता नवीन गाय आणली, ती गाय पण दाखवतो तुम्हाला. सोनू ये अमा. अण्णाची नवीन गाय बघूया.
हा सगळं खोंडावर
हो.
करायचं आहे इकडं.
हा. अहो आला बादशाह, आला बादशाह. तुझी गाय दाखव, तुझी गाय दाखव. आतमध्ये ये तरी बघू दे, दाखव बघू दे गाय. अ वा, चांगले, मस्त गाय आहे, गुडगुडीत. वा, ओमची गाय, वासरू पण. नाव काय ठेवलं त्याचा?
आता शक्ती त्याच्यात.
काय नाव आहे?
शक्ती.
शक्ती. आमची पण शक्ती तशीच. ही शक्ती आहे. पाडा आहे का पाडी आहे?
तुझ्या पाड्याचं नाव ठेवा, तुझ्या पाड्याला नाव ठेवला होता. तो मेला नाही त्याचा.
हो. किसना.
हा, ह्याला ह्यानी नाव त्याचा ठेवलं शक्ती. बाबा हा नाव शक्ती हो बा.
आता शक्ती ठेव. अजून 15 दिवस गव्हात चांगला झाला ना.
शक्ती सगळं. हा, मग काय नाही.
टेन्शन नाही.
आज गवत थोडा थोडा घालतो तिला सुका.
जर्सी काय आहे?
हो, जर्सी आहे.
जर्सी आहे.
हा, म्हणजे कशी 50%.
हा, त्या गाईसारखीच आहे.
हा, ती त्या प्युअर.
ती सिंधी आहे.
हा, सिंधी आहे त्या.
हे अण्णाची नवीन गाय.
हा, त्यांचं जशी आहे ना तशी.
पपण्याची गाय बघता अण्णाची नवीन. तिचं नाव काय ठेवला हो?
राणी.
राणी, राणी मुखर्जी.
ते आपण आणलेले तिकडनं राणी.
आणि याचं नाव, हा पाडा आहे.
ह्या पाडा आहे.
याचं नाव ओमनी शक्ती ठेवला नाही.
हा.
बघता भारी वासरू आहे. या.
हिचं नाव राणी का माहितीये काय? आणलेली तिकडनं आम्ही राणी, तिच्या वाडीचं नाव राणी आहे. राणी, हा, त्या वाडीचं नाव राणी.
राणीत ना आणली हो. गाव, ते गाव हा एक, ते गावाचं नाव काय?
संगलट.
संगलट.
तिथं त्या वाडीचं नाव राणी आहे.
लय लांब मला. राणी.
राणी संगलट तिथून आणली, तिचं नावच राणी ठेवलं.
गाव संगलट आणि गाव संगलट आणि वाडीचं नाव राणी म्हणून गायचं पण नाव राणी.
वाडीचं नाव ना रे.
राणी आणि शक्ती.
संगलट.
घाबरू नको, खा.
हा, तो घाबरतो सोनू.
कुठला माहिती काय? हा, काय त्याचं नाव आहे?
कुठल्या तालुक्यात येतो? आपल्या खेड तालुक्यात येतो का महाडमध्ये?
नाही, महाडमध्ये ते हा दापोली.
पोलादपूर.
दापोली.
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 दापोलीमधून आणलेले बाबा गाय.
मंडणगड.
मंडणगड, मंडणगड.
मंडणगड.
महाडच्या पुढं.
हा.
महाडमधून आतमध्ये रोड जातो एक मंडणगड.
हा, मंडणगड.
मस्त आहे काय काय तिला चांगला तयार व्हायला टाइम लागेल.
हा.
आणि दूध देते आता?
हो.
चांगला आहे मग. पावसा वाढल बघ, पाऊस चारा असला ना अजून वाढेल.
आता पाल्यावर वाढली. पाल्यावर आणि कोण गांजा खाली नसतो दिवसभर फुल.
इकडे बकरे आहेत, सगळ्या बकऱ्यांचा आहे. वराट बघ तुला.
बारकी केली, वाढ भरपूर झाली आता ते.
सोनू थांब, हलू. ते बघ गेली, सगळी गेली, पळाली बकऱ्या पळाल्या. राज <laughs> ओम बघ, ओम बघ, ओम बघ. <laughs> हळू हळू ओम, <laughs> पडशील. हा म्हणू, हा बकरीच्या वरचा बकरा आहे. <laughs> हो हो, कुपन करतो काय? सावकाश. हो ए ये. ओमा पडशील काय. कसा गावरान पोरगा है ना, कणकर पोर असतात गावाकडं, कणकर. तो बघ कुठं चाललाय तो का, हा पहा कुठं चाललाय <laughs> खायला. बोकड आहे तो, चाललाय बघ कुठं तो. ओम ओमला ओम. <laughs> ते भारी वातावरण आहे बघा, आहे ना सुख. ओम ओम चल. यो बारकीवर बारकी, आता बारक्यांची व्हिडिओ काढायचो, ठीक आहे? चल बारक्यांची व्हिडिओ काढू. हां हात दे, हां चल. हां पाऊस येऊ दे, असं धावतोय बघ. <laughs> लय हुशार आहे तो.
ओमच्या बकऱ्या बघा, पिल्ला आहे, पिल्ला आहे सगळी.
आजा आजा मेरा सोनू, आजा मेरा.
हा शोलू
सोनूच बोललो.
शोलू शोलू शोलू. या तिघांचं नाव काय ठेवलंयस? काय नाव ठेवलंयस?
चांदणी.
चांदणी कुठली?
ही चांदणी.
चावली ही चांदणी आणि ती ती कोण?
पण चांदणीच आहे.
हा आईचं हा मात्र कायमचा कारभार झाला नाही?
हा?
हा चांगला कायमचा झाला.
हो, मजबूत झालं ते.
हा, चांदणी.
आजा मेरे पास.
याचं कान भारी असून ना, कान भारी याचं.
हा, हे बघ. ए,
उचलतोय बघ कशी. चांदणी, ओमची चांदणी. हा तो घरात आणायचा तो हाच ना? हा.
नाही.
तुला मोठा झाला
हो, ही आत्ताचीच आहे, महिन्याची आहे.
इकडे हा हा लहान पोरांसाठी ना?
हा, रान सोडून.
इथं मोठी सगळी.
ते आता हा उघडा केला.
आता गणपतीत लय जातील हा, गणपतीत गणपतीत भरपूर जातील.
आता येतील ना. आता इथे येतील ना.
हा.